निपाणीच्या इतिहासात नगरपालिकेवर सलग दुसऱ्यांदा भाजपची सत्ता. सरकार कोणतेही असू दे, निपाणीच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत. विकास कामाला कोणत्याही पद्धतीचा निधी कमी पडू देणार नाही, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री आणि विद्यमान आमदार शशिकला जोल्ले यांनी दिली. ते निपाणी येथील नगरपालिका कार्यालयामध्ये नवनिर्वाचित अध्यक्षा सोनल कोठडिया आणि उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर यांच्या पदभार घेतल्यानंतर आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या.
प्रारंभी पालिका आयुक्त दीपक हरदी यांनी स्वागत केलं. पुढे बोलताना जोल्ले म्हणाल्या, नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचा पदभार स्वीकारलेला आहे. आतापासूनच निपाणी नगरीच्या विकासाला दहा पटीनं गती देऊन मिळालेल्या कमी वेळेत जास्तीत जास्त काम करण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्षा सोनल कोठडिया म्हणाल्या, आपल्यासारख्या महिलेला इतकं मोठं पद मिळालेलं आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच. येणाऱ्या काळामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन अण्णा वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत राहणार असल्याचं सांगितलं. उपनगराध्यक्ष सांगावकर म्हणाले, येणाऱ्या काळामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन निपाणीच्या विकासासाठी आणि नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी सहकार्य करत राहणार असल्याचे सांगितले.
अटीतटीच्या राजकारणात, एवढ्या चुरशीच्या राजकारणात आपल्या सगळ्यांचा विजय झालाय. ह्या एका नगरसेवकाचा किंवा आपल्या एका पक्षाचा हा विजय नसून सगळ्यांच्या साथीनं, सगळ्या नगरसेवकांच्या, नगरसेविकांच्या, सगळ्या आपल्या महिला मोर्चा असू दे, युवा मोर्चा असू दे, कार्यकर्ते असू दे, सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकरांना मी स्मरण करते आणि वंदन करते, कारण त्यांच्या आशीर्वादानं आज आमची महिलांची संख्या पूर्वीच्या पेक्षा डबल आहे. ती चौबल करायची आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. बहिणींच्यासाठी तरी आम्हाला ते करायचंच आहे. ते ध्येय घेऊन सगळ्या माझ्या मैत्रिणींनी, माझ्या नगरसेवकांनी, सगळ्यांनी आपण प्रयत्न करायचा आहे. महिला राज आहे, विलासांना महिला राज आहे. त्याचबरोबर करोना असू दे, पूर असू दे, प्रत्येक वेळेला आपल्या वहिनी अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रत्येकानं मनपूर्वक प्रयत्न करून जनतेची सेवा केलेली आहे. जोले अण्णांनी त्या त्या वेळेला त्या त्या काळात स्वखर्चानं जे जे योग्य वाटेल आणि जिथं जिथं गरज आहे ती तत्पर त्यांनी सेवेला त्यांनी उभे राहिलेले आहेत. आतापर्यंतच्या इतिहासात स्वखर्चानं जनतेची सेवा करणारा कुठलाही नेता आम्ही तरी पाहिलेला नाहीये. तुम्ही सगळ्यांनी बघितलंय का? त्यामुळं अण्णा वहिनींच्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांच्या सहकार्यानं निपाणीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तत्पर आहोत. वेळोवेळी पत्रकार बंधूंच्या मार्गदर्शनानं आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर सांगायला एक मोठा आनंद वाटतो की कामगारांचं वेतन ह्यासाठी वहिनींनी ऑलरेडी प्रयत्न करून दोन तीन महिन्याचा आपण त्यांना वेतन दिलेलं आहे. आणखी जे काय त्यांचे प्रॉब्लेम्स असतील ते आपण सगळ्यांनी चर्चा करूया आणि त्यासाठी मार्गावर जाऊया. जे आपल्याला आता घरांचं सांगितलं, घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते स्वप्न आतापर्यंत आश्वासन देऊन गेलेले राजकारणी चिकार होते, पण पूर्णत्वाकडे नेणारे फक्त आपल्या अण्णा वहिनीच होते आणि त्यांनी असंच कार्य करत राहणार आहेत आणि त्यांच्या आशीर्वादानं आपण पण करूया, पण जनतेचा आशीर्वाद आमच्या बरोबर असावा हीच एक विनंती.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.